तुमचा वाघ ध- तुमचा वाघ आहे ना, तुम्ही घेऊन जा.
आलो मी तिथं, आलो मी तिथं, थांब तू.
हा.
मी आलो तिथं, थांब तू. आलो मी तिथे.
हा, थांबलोय वा- मग शेतकऱ्याचे थांबूनच आहे, ऊस तोडितोय.
हा हा, आलो मी तिथे.
हा, या या या. दादांना, आमदार आमदार साहेबांना बोलतो.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा बोलत जाऊ नका, जास्तीचं बोलायचं नाही.
ओ, जास्तीचं काय नाही बोललो तुम्हाला, एवढंच बोललोय, त्या वाघाची बंदोबस्त करा फक्त.
मग बंदोबस्त करण्यासाठीच लावला ना पिंजरा, कशासाठी लावलाय?
पिंजरा लावलाय दोनशे फुटावर.
तुम्ही सांगितलं ना काल कुठे लावायचं ते?
कोणी? आम्ही नाही सांगितलं. ते म्हटले इथं लावायला लागन, इथं लावायला लागन म्हटले.
तुम्ही सांगितलं ना? कुठे तुम्ही सांगितलं का नाही तिथं लावायचं म्हणून?
आम्ही नाही सांगितलं, आम्ही नाही सांगितलं. तुम्ही काय म्हटले, तिथं ऊसात नाही लावता यायचा.
तो तुम्ही बोलले इथं लावा पाहिजे, तुम्ही तिथून इकडे जा- जागा दाखवी बांधली.
कोणी? आम्ही कसं काय सांगणार कुठं लावायचं म्हणून?
तुम्ही म्हणे हे- हे पेटवायचं म्हणून तुम्ही इकडे लावा तुम्ही असं कसं तुम्ही
आम्हाला कळतं का त्यात वाघ धरायचं? आम्हाला कळतं का? तुम्ही
मग तुम्हाला कळत नाही तर मग
तुम्ही म्हणले इथं लावा म्हणजे तो विषय नाही येणार. आम्ही आम्ही ते तेच लावला असता.
बाळांनो, तुम्ही तुम्ही तुमच्या साहेबांची पलटी मारू नका. तुम्ही काय म्हटले?
पलटे नाही तर तुम्ही स्वतः बोलले इथे इथं लावा. तुम्ही तिकडून तिकडून आम्हाला इकडे घेऊन आले इथे इथं पिंजरा लावायला.
कुठं कुठं तुम्ही म्हटले कुठं लावायचा? तुम्हाला म्हटलं तिकडे, ते म्हटलं ऊसात.
कुठं? नाही नाही,
शांततेत बोल ना, त्यांचं साहेब.
ऐका, तुम्ही काल तुम्ही काल काय म्हटले, तिथं वाघाची
तुम्हाला बोललो होतो का नाही कुठं लावायचा?
दोन मिनिटं
पिल्ल आहे,
तुम्ही स्वतः
थांबा.
तिथं लावता येणार नाही,
तिथून इथे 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 घेऊन
त्यांचं होत.
बरोबर आहे ना?
आले आम्हाला पिंजरा लावायला.
तुम्ही काल काय म्हटले, वाघाचं पिल्ल तिथं आहे, तिथं पिंजरा लावता येणार नाही.
मी तर उलट तुम्हाला या लिंबाच्या या झाडाखाली म्हणत होतो, तुम्ही म्हटले ते आम्हाला नांगर नेट क- हे कसं झालं?
कुठं झाडाखाली? माही झाडाखाली बोललेच नाही तुम्ही. लावा झाडाखाली. आम्ही काय हो, तुम्ही बोललेच नाही झाडाखाली.
अहो, तुम्ही आता पलटी नका मारू, जाऊ दे.
लावायचं आतमध्ये.
तुम्ही लावा. जरा फोन कोणता वाजवतो बघा.
नाही लाव, तुम्ही पॉईंट सांगा, लावतो तिथे.
आम्ही नाही, आम्ही आम्ही वाघ.
आम्ही.